SHABNAM NEWS मध्ये आपले स्वागत. SHABNAM NEWS करिता मी गजाला सय्यद. आज दिवसभराच्या घडामोडीतील पाहूया एक महत्वाची बातमी.
chinchwadvidhansabha मतदारसंघात अपक्ष निवडणूक लढविणारे ज्येष्ठ नेते भाऊसाहेब भोईर यांनी यापूर्वीच आपल्या प्रचारात मोठी आघाडी घेतली आहे. प्रचार शेवटच्या टप्प्यात असताना भाऊसाहेब भोईर यांनी भव्य दुचाकी रॅलीचे आयोजन केले. या दुचाकी रॅलीने मतदारसंघातील सर्वांचेच लक्ष वेधले. भव्य दिव्य अशा दुचाकी रॅलीला मतदारांचा मोठा प्रतिसाद पाहावयास मिळाला. भाऊसाहेब भोईर यांच्या निवासस्थानापासून चाफेकर चौक, थेरगाव, रहाटणी, वाकड ते डांगे चौक अशी ही दुचाकी रॅली संपन्न झाली. या दुचाकी रॅलीत हजारोच्या संख्येने नागरिकांनी सहभाग घेतला.
आज मोठ्या प्रमाणात आपली रॅली संपन्न झाली. या रॅलीच्या माध्यमातून आपण विरोधकांना काय संदेश द्याल?
विरोधकांना काय संदेश द्यायचा? मी मतदारांना संदेश देण्यासाठी रॅली काढली, विरोधकांना संदेश देण्यासाठी थोडी काढलेली. विरोधक विरोधकाचं काम करतात, मी माझं काम करतो.
मात्र आपली रॅली खूप मोठ्या चर्चेचा विषय ठरत आहे.
हो, कारण मी ही मेहनत माझी निवडणुकीत फॉर्म भरल्यानंतरची मेहनत नाही. मी गेली 4 महिने काम करत आहे, नियोजन करत आहे. आणि दुसरी गोष्ट की गेली 30 वर्षाची माझी तपश्चर्या, केलेलं कर्म म्हणतो ना आपण, ते चांगल्या कर्माची फळं म्हणजे आजची रॅली.
आता आपण प्रचारात आघाडी तर घेतली आहे, शेवटचा टप्पा आला आहे आता, तर आपण आघाडी तर घेतली आहे, मात्र आता आपण महाविकास आघाडी आणि महायुतीला कसं पाहता?
नाही नाही, मी मलाच पाहतो आणि मी मतदारांना पाहतो. मतदार चिंचवडचा जो आहे ना, अतिशय सुजान आहे, अतिशय सुज्ञ मतदारसंघ. ही मोरया गोसावीची आणि चापेकरांची भूमी आहे. इथं चुकीच्या माणसाला निवडून देत नाहीत. आतापर्यंत ज्या घटना घडल्या त्या घडल्या, त्या अनावधानाने घडल्या, ऍक्सिडेंटली घडल्या, पण मी तरी कुठं उभं होतो मागील दिवस. त्यामुळे आता लोक बटन दाबताना पक्ष नाही तर उमेदवार पाहतील.
एक शेवटच 23 तारखेला गुलाल आपलाच ना?
100%.
चला. आपल्या शहराची बातमी मिळवा आता SHABNAM NEWSच्या ॲपवर. SHABNAM NEWS media group वतीने आपल्यासाठी SHABNAM NEWS app तयार करण्यात आले आहे. गुगल प्ले स्टोअरद्वारे आपण सदर ॲप डाउनलोड करू शकता व SHABNAM NEWSवरील बातमी क्षणात मिळवू शकता. मग वाट कसली पाहताय? गुगल प्ले स्टोअर ॲप आजच डाउनलोड करा.